नमस्कार मैत्रिणींनो, Smita kitchen कोकणी चवमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर मग मी रेसिपीला रेसिपी गरम मसाल्याला सुरुवात करूया. आता उन्हाळी गरम मसाला म्हणजे मी इथे धणे जास्त घेतले, हे दोनशे ग्रॅम धणे आहेत. हे छानसर भाजून घेते. मंद गॅसवर छान असे भाजून घ्यायचे. छान असे ढवळत राहायचे म्हणजे खाली करपणार नाही. सर्व एकसारखे भाजून घेतल्यानंतर मी आता काढून घेते. धने हे थंड असतात, त्यामुळे गरम मसाल्यामध्ये उन्हाळ्याच्या दिवसात धने जास्त घ्यावे. जास्त घेतले का मग गरम मसाल्याचा जो फ्लेवर असतो जास्त तिखटपणा, त्याने अंगामध्ये गरमी वाढते, म्हणून धने जास्त प्रमाणात घेतलेत मी इकडे. आता मी इथे शंभर ग्रॅम एवढे तीळ घेतले. ते तीळ पण छान असे भाजून घेऊया. तीळ हे हाडांसाठी मजबूत असतात म्हणून तीळ घेतलेत मी शंभर ग्रॅम. तीळ छानपैकी भाजून झाले, आता काढून घेते. आता मी बडीशेप घेतले. बडीशेप पण आपल्याला शरीराला थंडावा द्यायचं काम करते, म्हणून मी बडीशेप घेतली आहे. ही साठ ते सत्तर ग्रॅम आहे बडीशेप. हिला पण छान अशी भाजून घ्यायची मंद गॅसवर. ही पण शरीराला थंडावा देते. आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये जे आपण गरम मसाले वापरतो त्याने जास्त गरमी असल्यामुळे जास्त गरम मसाले पण आपण वापरू शकत नाही. जास्त वापरल्याने आपल्यालाच त्रास होतो, म्हणून मी इथे धन्याचे प्रमाण जास्त वाढवलं आहे, बडीशेप आणि जिऱ्याचं प्रमाण जास्त वाढवलं आहे. बडीशेप छानपैकी झाली भाजून, काढून घेते. आता इथे मी जिरं टाकते थोडे. जिरं साधारण पन्नास ग्रॅम नाही, चाळीस चाळीस एक ग्रॅम जिरं घेतलं आहे मी. जिरं छान परतून झालं आहे, काढून घेते. आता इथे चार ते पाच लस आपलं ध हे आपलं दालचिनी, दहा बारा लवंग आहे आणि काळी मिरी आहे पंधरा ते वीस आणि थोडीशी खसखस आहे.
तर इथे छान मी भाजून घेते. खसखस ही नंतर टाकायची, मी सर्व एकत्रच केलं त्यामुळे आता मी छान परतून घेते.
लावायचं काय लावायचं?
खसखस मी काढून घेतलं आणि आता मिरी आणि थोडं लवंगा दालचिनी भाजून घेते.
हे असले आपल्याकडे किती भेटते, कशाला पैसे फुकट घालवतो.
ह्याच्यातच थोडा दोन तीन पाना तेजपत्ता टाकते आणि थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे मी. आता कसुरी मेथी ॲड करते. तेजपत्ता छान भाजून झाला आहे. आता कसुरी मेथी थोडीशी परतून घेतली की झालं. आता मी हे सर्व काढून घेते. कसुरी मेथी थोडीशीच ॲड केली म्हणजे मसाल्याला आपल्याला फ्लेवर येण्यासाठी, फक्त कडवटपणा.